लोकसभेच्या आगामी निवडणुकीचा बिगुल आज 1ला फुंकले जाणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोग 543 लोकसभा मतदारसंघासाठीचा कार्यक्रम दुपारी 3 वाजता पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करेल, असे आयोगातर्फे जाहीर करण्यात आले आहे. महाराष्ट्रामध्ये 26 एप्रिल, 7 मे, 13 मे, 20 मे आणि 25 मे या तारखांना निवडणुका होणार आहेत. पहिल्या टप्प्याचं मतदान 19 एप्रिलला होणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यातलं मतदान 26 एप्रिलला होणार आहे. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात 7 मेला मतदान होणार आहे. राजकीय पक्षांनी प्रचार करताना लहान मुलांचा प्रचारामध्ये वापर करू नये, अशा स्पष्ट सूचना मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिल्या आहेत. निवडणुकीच्या बातम्या देताना याची लाट त्याची लाट म्हणता येणार नाही. तसं म्हटलं तर मग ती जाहिरात असल्याचं स्पष्ट करावं लागणार आहे. मिथ वर्सेस रियालिटी अशी वेबसाईट निवडणूक आयोगाच्या वतीने लाँच करण्यात येणार आहे. निवडणुकीच्या काळात अफवा रोखण्यासाठी आयोगाने हा निर्णय घेतला आहे. वेबसाईटवर एका बाजूला अफवा आणि दुसऱ्या बाजूला वस्तुस्थिती दर्शवण्यात येणार आहे, असं मुख्य निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केले. निवडणुकांमध्ये दारू, साड्या, पैसे वाटणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्तांनी सांगितले. निवडणुकीदरम्यान कुठल्याही हिंसेला स्थान नाही. जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांना याबाबत स्पष्ट आदेश देण्यात आलेले आहेत, अशी माहिती मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिली.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.